अरे टिकणार नाही कुणी पुढं, शत्रू तळवे चाटील. साऱ्या मराठ्याचा ढाण्यावा मनोज जरांगे पाटील. साऱ्या मराठ्याचा ढाण्यावा मनोज जरांगे पाटील.
साऱ्या मराठ्याचा ठाण्यावा मनोज जरांगे पाटील. साऱ्या मराठ्याचा ठाण्यावा मनोज जरांगे पाटील.
औरंगजेबाच्या तावडीतून सोडण्याकरता राजांना उठवलं. जसं जरांगे पाटलांनी धडा घेतला ना, राजांच्या जाग्यावर मदारी मेहतर नावाचा मुसलमान झोपला आणि म्हणून राजांना सुखरूप बाहेर येता आलं. तसे आमचे झांजे पाटील जरांगे पाटलाच्या जागेवर झोपले म्हणून जरांगे पाटील वाचले ना. आमचं आरक्षण चाललं महाराज, हे उपोषण चाललं. म्हणून राजाने कधीच कोणत्या धर्माचा द्वेष केला नाही, कोणत्या धर्मावरती अन्याय केला नाही. अरे कोणत्याही धर्माचा असेल त्याला सन्मानाची वागणूक माझ्या राजाने दिली. म्हणून इतिहासाने राजाला फक्त राजा नाही, जाणते राजे असं नाव दिलं. राजे अनेक झाले हो, त्यांची नावं सुद्धा आम्हाला माहित नाही. अरे आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, पण संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवरायांचा दरारा. आजही छत्रपती शिवाजी महाराज की म्हणलं ना, मरणसन्न अवस्थेतला मराठा असेल तो जय म्हणल्याशिवाय राहणार नाही महाराज. ही उर्मी आमच्या रक्तामध्ये भरण्याचं काम शिवरायांनी केलं. म्हणून माझ्या राजांना काय म्हणतात महाराज? जाणता राजा. शिवकाळात नांदत होती, शिवकाळात नांदत होती सुखात सारी ही प्रजा, सुखात सारी ही प्रजा.
म्हणून म्हणत शिवाजी माझा जाणता राजा.
म्हणून म्हणत शिवाजी माझा जाणता राजा. म्हणून म्हणत शिवाजी माझा जाणता राजा.
शिवकाळात नांदत होती, शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, सुखात सारी प्रजा. म्हणून म्हणत शिवाजी माझा जाणता राजा. म्हणून म्हणत शिवाजी माझा जाणता राजा.
वा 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 माऊली महाराज.
म्हणून म्हणत शिवाजी माझा जाणता राजा. म्हणून म्हणत शिवाजी माझा जाणता राजा.
राजे जाणते राजे झाले. आमच्या समाजात बी जाणते पण टप्पू खाणारे. विठाला विठाला विठाला.
खडा.
लिंबू भरून दी, मिरच्या भरून दी, खाते रटे. मग हे असला जाणता नाही. अरे समाजाच्या दुःखाची ज्याला जाण आहे ना तो राजा म्हणजे जाणते राजे माझे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्याच राजांच्या विचाराचे पाईक आमचे मनोज दादा जरांगे पाटील यांच्यावरती फितुरीचे डाव टाकले महाराज. फितूर म्हणजे पाटलांना पैशाची रक्कम बोलायची. पाटील पन्नास कोटी, शंभर कोटी. पाटील म्हणले तू उभाच राहू नको, तू निघ. खरा शिवरायांचा मावळा कधीच विकला जात नाही महाराज, कधीच विकला जात नाही. इतिहास साक्षी आहे, म्हणून हे स्वराज्य झालं, नाही तर स्वराज्य झालं नसतं. जेवढे निष्ठावान माझे छत्रपती शिवाजी महाराज होते तेवढेच निष्ठावान शिवरायांचे मावळे होते. कसे होते विचाराल, मनोज दादा जरांगे सारखे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
एक एक मंत्री तिकडून येते आणि मनोज दादाच्या बाजूला जाऊन, दादा कोपऱ्यात जाऊन बोलू. पाटील म्हणले जे काय बोलायचंय ते इथं, तसले कोपरे कापरे आपल्याला नाही कळत म्हणते. मोकळा माणूस आहे मनोज दादा, म्हणजे बोलणं एकदम साधं, मराठवाडी भाषा आहे आपली. असं नाही ऐकलं मग चिठ्ठी लिहून, चिठ्ठीवर काय नुसता आकडा टाका दादा, नुसता आकडा टाका, शंभर कोटी दीडशे कोटी. अहो एखादा माणूस असता तर म्हणला असता एवढी संपत्ती आपल्या जन्मात कवा बघायला भेटत नाही. मनोज दादांनी त्यांचा इतिहास मांडताना बोलले, आम्ही साष्ट पिंपळगावला आंदोलन चालू असताना भेट द्यायला गेलो होतो. त्या टायमाला ते म्हणले अरे आम्ही लग्नाला जर कुणाच्या जायचं म्हणलं तर पन्नास पन्नासाचं पेट्रोल टाकून जातो. म्हणजे आर्थिक सुबकता माझ्या मनोज दादाकडे नाही, पण मनोज दादाकडे सगळ्यात मोठा दागिना आहे तो म्हणजे निष्ठा. निष्ठावंत मावळा कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील. मनोज दादांना मग एक कानात बोलायला लागला, मग ते म्हणले ऐ कानात बोलायचं असलं उठ इथलं उठ. ते जी उठलं महाराज मुंबईला पळालं, पुन्हा आलंच नाही. का? त्यांना माहितीये हा माणूस फक्त दिसायला लहान आहे हो. मनोज दादांच्या आकारावर जायचं नाही बरं का, आकारावर जायचं नाही, त्यांच्या इस्टेटवर जायचं नाही. तुम्ही म्हणता मनोज दादाची प्रॉपर्टी किती, अरे आहे दीडच एकर वावर, पण अख्ख्या महाराष्ट्राला भारी ठरलाय अशी पावर. हा, त्यांचा नाद करायचा नाही. ते म्हणतात आता तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय सुटीच नाही भाऊ. हे कुणाचं वाक्य? दादांचं वाक्य महाराज, सुट्टीच नाही. त्या दादांना मॅनेज करण्यासाठी प्रयत्न केले, पण मनोज दादा कुणालाच मॅनेज झालेच नाही महाराज. कट कारस्थानं केली, कुरापती काढल्या, पण मनोज दादा मनोज दादा एवढा खंबीर खुटा आहे, एवढा खंबीर खुटा आहे की मराठ्याचा ढाण्यामागच म्हणावं लागेल महाराज त्याला. मराठ्याचा ढाण्यावाग.
जरांगे दादानी या समाजाला हाक दिली आणि अख्खा समाज एक जागा झाला महाराज. पाटलांनी मारली हाक, मराठाने घेतली धाव. महाराष्ट्र आमुचे राज्य, शिवबाच आमचे देव. अरे टिकणार नाही कुणी पुढं, अरे टिकणार नाही कुणी पुढं, शत्रू तळवे चाटील. साऱ्या मराठ्याचा ढाण्यावा मनोज जरांगे पाटील. साऱ्या मराठ्याचा ढाण्यावा मनोज जरांगे पाटील.
मराठ्याचा धान्यावा जरांगे पाटील.
साऱ्या मराठ्याचा ठाण्यावा मनोज जरांगे पाटील.
साऱ्या मराठ्याचा धान्यावा मनोज जरांगे पाटील. साऱ्या मराठ्याचा धान्यावा मनोज जरांगे पाटील.
साऱ्या मराठ्याचा ठाण्यावा मनोज जरांगे पाटील.
साऱ्या मराठ्याचा ठाण्यावा मनोज जरांगे पाटील.
जरांगे पाटील.
साऱ्या मराठ्याचा ठाण्यावा मनोज जरांगे पाटील.
मराठ्याचा धान्यावा
साऱ्या मराठ्याचा ठाण्यावा मनोज जरांगे पाटील. साऱ्या जनाचा ठाण्यावा मनोज जरांगे पाटील.
एक मराठा लाख मराठा घुमली एक गर्जना, घुमली एक
घुमली एक गर्जना, घुमली ही एक गर्जना,
एक गर्जना
पेटून उठला आज मराठा, कडाडली सिंह गर्जना.
कडाडे सिंह गर्जना, कडाडे सिंह
कडाडली सिंह गर्जना, कडाडली.
अरे मारायचं नाही आता मारायचं, अरे मारायचं नाही आता लढायचं, जोर आरक्षण भेटेल.
गर्जना.
साऱ्या मराठ्यांचा ढाण्यावा
साऱ्या मराठ्याचा धान्यावा मनोज जरांगे पाटील. साऱ्या मराठ्याचा धान्यावा मनोज जरांगे पाटील.
साऱ्या मराठ्याचा ठाण्यावा मनोज जरांगे पाटील. साऱ्या मराठ्याचा ठाण्यावा मनोज जरांगे पाटील.
जरांगे पाटील, मनोज
जरांगे
जरांगे
जरांगे पाटील.
पाटील मनोज जरांगे पाटील.
मनोज जरांगे पाटील.
मनोज जरांगे पाटील.
मनोज जरांगे पाटील.
जरांगे पाटील मनोज जरांगे पाटील.
एक मराठा,
लाख मराठा,
मराठा
एक मराठा.
कोटी मराठा.
मराठा.